तर डिसेंबर महिन्यात गोवा पर्यटकांनी फुललेलं असताना गोव्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. गोव्यातल्या बर्च नाईट क्लबमध्ये रात्री बारा वाजता आग लागली. बघता बघता अख्खा क्लब आगीत जळून खाक झाला. या आगीमध्ये पंचवीस जणांचा मृत्यू झालाय. ही आग धुमसत असताना क्लबमध्ये असलेल्या पर्यटकानं एक चूक केली आणि त्यामुळे मृतांचा आकडा वाढला. नेमकं काय घडलंय गोव्यातल्या एका बेटावर असलेल्या नाईट क्लबमध्ये, बघूया.
गोव्यात नाईट क्लबला आग. पार्टी सुरू असताना रात्री बारा वाजता स्फोट. आग आणि धुरामुळे गुदमरून पर्यटकांचा मृत्यू. गोव्यातल्या बर्च क्लबमध्ये पार्टी ऐन रंगात आली होती. नशिली रात आणि माहोल एकदम जबरदस्त होता. गोव्याच्या Birch by Romeo Lane night क्लबमध्ये बॉलिवूड नाईट पार्टी सुरू होती. पार्टीमध्ये नाचगाणं सुरू होतं, जल्लोष होता, मेजवान्या सुरू होत्या. बर्च क्लब म्हणजे गोव्यातल्या समुद्रातल्या एका बेटावरचा क्लब. सगळ्या जगापासून दूर एका बेटावरच्या पार्टीत सगळेच धुंदीत होते. पार्टी ऐन जोशात सुरू असताना रात्री बारा वाजून चार मिनिटांनी क्लबच्या किचनमधल्या सिलेंडरचा स्फोट झाला. स्फोट एवढा भयानक होता की काही क्षणातच सगळीकडे आग पसरली. इकडे क्लबमध्ये लाईव्ह ऑर्केस्ट्रा सुरू होता, त्याच्या तालावर सगळे थिरकत होते. वरच्या बाजूला लागलेल्या आगीनंतर छतामधून आगीच्या ठिणग्या दिसायला लागल्या. मात्र पाहणाऱ्यांना वाटलं हा ऑर्केस्ट्रामधला फायर इफेक्ट आहे. या दोन्ही अँगलनी निरखून पहा, आगीच्या ठिणग्या दिसतात, मात्र हा ऑर्केस्ट्राचाच भाग समजून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. अखेर पुढच्या काही मिनिटात आग सगळीकडे पसरली. आग पाहून बरेच जण क्लबच्या बाहेर पळून जाण्याऐवजी तळघराकडे धावले. पाहता पाहता आग तळघरातही पसरली आणि तळघरात धावलेल्यांचा गुदमरून मृत्यू झाला. ज्या ठिकाणी किचनमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला तिथल्या कर्मचाऱ्यांचा आणि तळघरातल्यांचा या आगीमध्ये जीव गेलाय. नाईट क्लबमध्ये रात्री बारा वाजता सिलेंडरचा स्फोट झाला. आग लागल्याचं कळताच सगळे घाबरले. पळून जाण्याऐवजी लोक तळघराकडे धावले. स्फोटामुळे आग तळघरातही पसरली. धुराचे लोट, मोठ्या ज्वाळांमुळे बचाव कार्यात अडथळा येऊ लागला. स्फोटानंतर नाईट क्लब जळून खाक झालाय. मृतांमध्ये बहुतेक किचनमधल्या कामगारांचा समावेश आहे. पंचवीस जणांपैकी तिघांचा भाजल्यानं मृत्यू झालाय, तर वीस पेक्षा जास्त लोकांचा गुदमरल्यानं मृत्यू झालाय.
मेरे को सर वो जैसे उधर दिखाई दिया ना, वो आग जैसे ऊपर लौ दिखाई दे रहा है, तो ऐसे मालूम पड़ा कि आग लगा.
हम्म, क्या आवाज ऐसा कुछ आ रहा था?
आवाज आया जैसे टायर गाड़ी का बोलता है ना, उससे आवाज आया, जैसे सिलेंडर ब्लास्ट हुआ है, मालूम पड़ा वो.
हम्म, हम्म, ओके.
तो हम अराउंड बारह बजे यहाँ आए थे. तो जैसे ही हम लोग अपने हॉस्टल पहुँचे तो हमने देखा वहाँ पे कि धुआं काफ़ी ज़्यादा आ रहा है एंड वहाँ कुछ रेडिश ह्यू भी था. तो हम यहाँ पता करने हैं कि क्या हुआ है. Actually we were planning to come and party here at yesterday night.
Same.
ग्यारह बारह के बीच में.
तो आपको कैसे, मुझे आवाज कैसे आया, ऐसा कुछ सुना?
आवाज़ कुछ नहीं, जल पूरा जलने लगा.
ओके.
कल कल ये था, कुछ डीजे डांसर आने वाली थी.
अच्छा, स्पेशल डांसर.
हाँ, तो सो वो था.
हम्म, ओके.
बर्च क्लबला लागलेल्या या आगीवरून आता राजकारणही सुरू झालंय. गोव्याच्या इतिहासातला हा काळा दिवस असल्याचं सांगत विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय.
This is the saddest and black day in the history of Goa's tourism. Goa हे एक पर्यावरण पर्यटन स्थळ मानलं जातं. देशभरातली लोकं गोव्यात येणं हे त्यांना वाटतं की आपण कुठे वेस्टर्न कंट्रीला गेलो काय, असं एक एक गोव्याचं स्थान आहे. प्रत्येक देशाचा नागरिक गोवा म्हटलं की तो गोव्याला यायचं बघतो. पण हा जो इन्सिडेंट झालाय, मला वाटतं की this is a planned murder. मी आरोप घालतो या सरकारवर की तुम्ही प्लॅन्ड मर्डर केलंय.
काय आहेत की पंचवीस जण गेले आणि दोनशे जण गेले म्हणून याच्यामध्ये काय सरकारला काय फरक पडणार नाही. सरकारला पूर्ण माहिती आहे की हा जे क्लब जे चालतात त्याच्यावरच ही सरकार चालते आहे. हे क्लब तर बंद झाले ना, या सरकारचं काय चालणार नाही. ह्या सरकारला फक्त क्लब नाही, हे पुरा कळंगुट कॉन्स्टिट्युन्सी जी आहेत ना, मी बोलू पण नाही शकत अशी स्थितीवर ही आणलेली आहेत की आमच्यासारख्या लोकांना, आमच्यासारख्या लेडीज लोकांना रस्त्यावर यायला भीती वाटते आहे, अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. अशी परिस्थिती आहे त्या लोकांची. आणि हे जे सर्व जे बाहेरचे जे आलेले आहेत यांची दादागिरी एवढी वाढलेली आहेत ना की सरकारला ते पडलेले नाही आहेत. सरकार म्हणतो की माझा शहर मला भेटलं, बस झालं, तुम्ही काय पण करा, पाहिजे तेवढी तुम्ही इलिगलिटी करा, पाहिजे तेवढी करा, फक्त माझे जे काय खिशात यायचे आहे ते माझ्या खिशात आला पाहिजे.
बर्च क्लबला लागलेल्या आगीनंतर मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. कठोर कारवाईचं आश्वासन मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिलंय. तसंच या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश दिलेत.
म्हाका खूब वायट दिसता की अशा पद्दतीचो इन्सिडन्स आमच्या गोंयांत आनी ट्युरिजम स्टेटीत जाला. खूब खेद व्यक्त करता आनी जो कोण चलयतालो हो क्लब ताजेर स्ट्रिक्टली एक्शन ही जातली. जांच्यांनी परमिशन्स दिल्या हेज्या खातीर जर आसत, कसलेंय परमिशन्स दिल्या जर आसत विदावट नॉर्म्स फॉलो करिनासतना जाल्यार तेजेरूय बी सरकार योग्य ती एक्शन घेतली आनी बाकीची फुडली सगळी कारवाई सुरू आसा. आत्तां ज्यो त्रेवीस डेड बॉडीज ज्यो भितर मेळ्ळ्या मेल्या त्यो फक्त दोग जाण हे जळून मेल्या, बाकीचे उरलेले सगळे गुदमरून मेल्या, अकॉर्डिंग टू our suffocate जावन मेल्या अकॉर्डिंग टू our म्हणजे पुलिसांच्या म्हणण्या प्रमाणे. बट सगळ्यो पोस्टमार्टमा खातीर व्हेल्या, तेजे डिटेल कॉज आनी ते फायंड आवट करतले. उजो कसो लागला आनी बाकीचे हे कितें ताजी सगळी इन्क्वायरी ही डिटेलान इन्क्वायरी जातली. आनी ताज्या उपरांत जांकां जांकां बिहायंड the bars घालपाक जाय, पनिश करपाक जाय, त्या सगळ्या जाणांक पनिशमेंटूय करतले.
जिथे काल पार्टी झाली तिथे आज अत्यंत भयानक दृश्य होतं. क्लबमध्ये स्फोट झाल्यानंतर सगळीकडे मृतदेहांचा अक्षरशः खच पडला होता. बेसमेंटमध्ये धूर भरला आणि घात झाला. अख्खा क्लब जळून खाक झालाय. Birch by Romeo Lane night club हा भारतातला पहिला आयलँड क्लब, म्हणजे हा क्लब चारही बाजूंनी पाण्यानं वेढलेला आहे. आरपोरा नदीमधल्या एका बेटावरती हे नाईट क्लब रेस्टॉरंट चालवलं जातं. हा क्लब संध्याकाळी सहा वाजता सुरू होतो आणि रात्री दोन वाजता बंद होतो. कॉकटेल पासून खाण्यापिण्याचे सगळे पदार्थ इथे उपलब्ध असतात. प्रत्येक जोडप्याकडून या बारमध्ये एंट्रीसाठी वीकेंडला चार हजारांपर्यंत तर वीक डेजला दोन ते अडीच हजार रुपये घेतले जातात. बर्च क्लबमध्ये शुक्रवारी रात्री प्रचंड गर्दी असते. बर्च बाय रोमिओ लेन क्लबमध्ये घडलेली आगीची दुर्घटना शुक्रवारी घडली असली तरी मृतांचा आकडा मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता होती, कारण शुक्रवारी देशभरातून मोठ्या संख्येनं पर्यटक गोव्यात येतात. नाईट क्लबचा अनुभव घेण्यासाठी हे पर्यटक मोठ्या संख्येनं पहिल्याच रात्री म्हणजे शुक्रवारी अनेक क्लबची वाट धरतात. मात्र शनिवारी ही संख्या निम्म्याहून कमी असते. ही आग शुक्रवारी लागली असती तर मोठी दुर्घटना होण्याची भीती होती. या नाईट क्लबमधल्या आगीची चौकशी आता होणार आहे. गोव्यातल्या या क्लबच्या आगी प्रकरणी दोन मालक आणि व्यवस्थापकावरती गुन्हा दाखल झालाय. सध्या दोन्ही मालक फरार आहेत, तर हॉटेलमधून काही जणांना ताब्यात घेण्यात आलंय. गोव्यातल्या क्लबच्या या आगीनंतर सरकार, क्लब व्यवस्थापन आणि पर्यटक सगळ्यांना सावध राहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.